आजच्या या व्हिडिओमध्ये महाशिवरात्री आम्ही कशाप्रकारे साजरी केलेली आहे आणि आठवणीत राहण्यासारखा दिवस आहे. तर आम्ही जवळजवळ तीन दिवसामध्ये काय काय केलेलं आहे पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर डेकोरेशन आणि पूजाविधी. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. पहिल्या दिवशी आम्ही मंदिरामध्ये दर्शनाला आलो तर सगळं मंदिर स्वच्छ धुवून टाकलेलं होतं. जवळजवळ नऊ साडेनऊ नंतर अशा प्रकारे पूर्ण स्वच्छता करून मंदिरा मंदिरामधील आवरावर करून शिवपंडी धुण्यापासून सर्व साफसफाई केल्या जाते. तर रात्रीचा प्रहर होता, त्यानंतर दुसरा दिवस उगवलेला आहे. तर आज काय करणार आहे, बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मनात ठरवलं होतं की आपणसुद्धा मंदिरात जाऊन शिवभगवानांची शिवपिंडी जी आहे ती सजवायची. मनात निश्चय केला, पण ते होईल का बरं, हा खूप म्हणजे अवघड प्रश्न असतो खरं आपल्यासमोर. परंतु कधीकधी काय होतं, एखादी वेळेस एखादी गोष्ट आपल्या मनासारखी होते, कधीकधी होत नसते. तर असो, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे ते चला बघूया. तर तुळशी मातेची अशा प्रकारे पूजाविधी केलेली होती. पहाटे रांगोळी काढणे, स्वच्छता करणे, आपण आपल्या घरामध्ये सुद्धा त्याच गोष्टी करत असतो. कोणताही सण असो, उत्सव असो, आपण डेकोरेट करत असतो आपलं घरसुद्धा. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये संध्याकाळी दर्शनाला आलो. जवळजवळ रोज आम्ही नऊनंतर दर्शनाला यायचो. नऊनंतर अशा प्रकारे बघायला मिळालं. तर अगदी शिवरात्रीचं हे डेकोरेशन आदल्या दिवशी केलेलं आहे. तर आज खरं आम्ही चाललं होतं की शिवभगवानांची पिंडी सजवूया, पण म्हटलं चला शिवरात्री दिवशी आपणच करूया. तर अशा प्रकारे रात्रीचा प्रहर होता आणि रात्रीच्या प्रहरामध्ये हे शूटिंग केलेलं आहे. तर अगदी नऊ साडेनऊ नंतर सगळ्यांचं म्हणजे आपण म्हणतो ना दर्शन वगैरे झालं की मग शांतता राहते आणि सर्व स्वच्छ करून या मंदिर अशा प्रकारे बंद केलं जातं. तर रोज ह्याच मंदिरामध्ये रात्रीच्या वेळेस साफसफाई होत असते, परंतु शिवरात्री हा दिवस खूप मोठा असतो म्हणून अशा प्रकारे सजावट केलेली होती. तर या ठिकाणी रांगोळ्यासुद्धा काढल्या गेल्या. तर आम्ही बऱ्याच ठिकाणी रांगोळ्या काढलेल्या आहेत. खरं तर आम्ही फक्त काही काही ठिकाणी वेल वगैरे काढून डिझाईन काढलेली आहे, पण एक ताई आहे त्यांनी खूप सुंदर रांगोळ्या या ठिकाणी काढल्या. त्यांची इच्छा होती की अशा प्रकारे थोडीफार डिझाईन वगैरे काढूया. खरं तर इथे काढण्याबद्दल थोडी मनाई होती, कारण भाविक येतील, गर्दी होईल आणि रांगोळी काढलेली खराबसुद्धा होईल असं म्हणत होते.
पण बघू आता पुढे काय होतं ते. तर आमच्या गप्पा रंगलेल्या होत्या. रात्रीच्या वेळी अशा प्रकारे बरेच भाविक इथे येऊन बसतात आणि दर्शन तर घेताच, तर काही आपल्याला मनासारख्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा इथे बोलण्याचा प्रयत्न करत असतात. तर बघा इथे मी अशा प्रकारे रांगोळी काढलेली होती. तर या ताईंनी बघा अशा प्रकारे इथे शुभगणांचा मुखवटा काढलेला आहे. तर प्रत्येकाची कला असते, प्रत्येकाच्या आवडीनिवडी असतात. तर काहींना रांगोळी काढण्यामध्ये इंटरेस्ट असतो, तर काहींना डेकोरेशनमध्ये असतो. पण खरं आवड असणे खूप महत्त्वाचे आहे. शिवरात्रीच्या आदल्या दिवशी अशा प्रकारे डेकोरेशन झाले, रांगोळीसुद्धा काढण्यात आली. तर रांगोळी काढणं चालू होतं आणि जवळजवळ सव्वा अकरा वाजलेले होते. या पिरियडमध्ये आम्ही या ठिकाणी निवांत बसलेलो होतो. आज शिवरात्री आहे आणि शिवरात्रीच्या दिवशी आपल्याला बरीचशी पूजाविधी कामं करायची आहे. पहाटेची सुरुवात झालेली आहे. सूर्यदेवांची पूजा करून झाली, तुलसी मातेची पूजा करून झाली. त्यानंतर आपल्या गॅसवरील अन्नपूर्णा स्वरूप पार्वती मातेची पूजासुद्धा करून झालेली आहे. आज खूप प्रसन्न वाटत होतं आणि म्हटलं चला आपण पूजाविधी करूया. तर मी आदल्या दिवशी बरीचशी फुलं आणून ठेवलेली होती, गजरे आणलेले होते आणि बघितलं ना, गजरे वगैरे आपण अशा प्रकारे अर्पण केले तर आपली पूजा किती सुंदर प्रकारे दिसत असते. त्याचबरोबर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारची आपली उमरा पूजन करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. पहाटे पहाटे अशा प्रकारे पूजाविधी झाली आणि देवघरामधील देवांची पूजा बाकी होती. तर त्याच्या आधी मी माझ्या मैत्रिणीकडे गेली. तर तिनेसुद्धा किती सुंदर प्रकारे अंगणामध्ये या ठिकाणी बेलाचं झाड आहे आणि त्या ठिकाणीच त्यांनी पूजा मांडलेली होती. पार्थिव शिवलिंग आणि देवघरामधील शिवलिंग अशा प्रकारे दोन्ही या ठिकाणी ठेवलं आणि चार प्रहराची पूजा करणे आणि पहाटेची पूजा करणे हे सर्व काही पूजापाठ, मंत्र, स्तोत्र, जप वगैरे सर्व काही ती या ठिकाणीच बसून करणार आहे. आमच्या घरामध्ये मेन एंट्रीला हॉलमध्ये अशा प्रकारे देवांच्या मूर्त्या आणि गजलक्ष्मी बरेच डेकोरेटेड वस्तू वगैरे ठेवलेल्या असतात आणि त्यांचंसुद्धा पूजन करणे आणि मी बनवलेला धूप इथे मी वापरलेला आहे.
तर जो काही मी धूप बनवलेला आहे अगदी चांगल्या प्रकारे झालेला आहे. तर मी बऱ्याच वेळा त्याचा आता उपयोग इथे करत आहे. बऱ्याच वेळा बाहेरून मला विकत आणावा लागायचा, परंतु जेव्हापासून मी तो धूप बनवला तर त्याचा मला चांगल्याच प्रकारे उपयोग व्हायला लागलेला आहे. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस होता आणि पार्वती मातेने अन्नपूर्णेचे रूप घेतलेले होते, म्हणून आज अन्नपूर्णा मातेची पूजा करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे होते. तर ब-, देवघरामधील देवांची पूजा झाली, बाप्पांची पूजासुद्धा करून झाली आणि अन्नपूर्णा मातेची पूजा इथे करायला घेतली. तर मी बऱ्याच वेळा कुंकवाच्या पाण्याने, हळदीच्या पाण्याने किंवा दुधाने, पंचामृताने, शुद्ध पाण्याने अशा विविध प्रकारे मी त्यांचं अभिषेक करत असते. आणि खरंच आपण शुक्रवार असो किंवा इतर महत्त्वाचे सणासुदीचे दिवस असो, त्या दिवसांमध्ये आपण अन्नपूर्णा मातेची पूजा करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. शिवलिंगावर सुद्धा जल अर्पण करणे, दूध, दूध म्हटलं तर कच्चं दूध किंवा पंचामृत तर अभिषेक करणे हे सुद्धा आजच्या दिवसाला खूप महत्त्वाचे होते. पूजेमध्ये आपण शिवलिंगासोबत डमरूसुद्धा ठेवणे तेवढेच महत्त्वाचे होते. दर सोमवारी आपण खरं तर आपल्या घरामध्ये डमरूचा आवाज करणे खूप महत्त्वाचे आहे. ज्याप्रमाणे विष्णू भगवान यांना आपण शंखाद्वारे शंखाची पूजा करून शंखाने पाणी अर्पण करतो, शंख किती महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे आजच्या या पूजेमध्ये डमरूला अत्यंत महत्त्व आहे. तर आपण तो वाजवून जय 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 जयकार करणे खूप महत्त्वाचे होते, म्हणून तो पूजेमध्ये ठेवलाच पाहिजे. त्याच्यानंतर त्रिशूळाला सुद्धा खूप अनन्य असे साधारण महत्त्व आहे. रुईची फुलं अर्पण करणे, तर अशा प्रकारे आपण पूजाविधी करून तर कच्चा जो दोरा आहे पांढऱ्या कलरचा त्याचं जानवं म्हणून आपण उप-, या ठिकाणी अर्पण करणे. ग बाप्पांना, पार्वती मातेला म्हणजे सगळ्यांना आपण हे अर्पण केलं बाप्पांना वगैरे तर ते एक प्रकारचं वस्त्र आहे, शुभ्र वस्त्र आपण अर्पण केलेलं आहे. आपण प्रत्येक देवी देवतांना वस्त्र विकत घेऊ शकत नाही, परंतु आपण अशा प्रकारे पांढरा दोरा जो आहे त्याचं जानवं किंवा वस्त्र म्हणून आपण अर्पण केलं तर ते खूप शुभ असं असतं. तर पार्थिव शिवलिंगापासून घरामधील जे काही शिवलिंग आहे अशा प्रकारे दोन्हींची पूजा केलेली आहे. अन्नपूर्णा मातेची पूजासुद्धा इथे झालेली आहे. तर बघा, मी आदल्या दिवशी फुलं आणून ठेवली आणि ते गजरे आणून ठेवले, त्याचा मला चांगल्या प्रकारे इथे उपयोग झालेला आहे. तर सर्वत्र फुलं अशा प्रकारे अर्पण केली, पिवळं आणि पांढरं कॉम्बिनेशन निर्माण झालेलं आहे. पांढरी फुलंसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतात. आपण जर गजरे आणले अशा सणासुदीच्या दिवसांमध्ये आपल्या देवघरामध्ये जर आपण अर्पण केले तर आपलं देवघर म्हणा किंवा आपल्या घरातील जो सुगंध आहे तो खूप प्रसन्न वाटणारा असतो मनाला.
सायंकाळी आम्हाला दर्शनाला जायचं आहे, म्हणजे पाच शिवपिंडीचं दर्शन घ्यायचं आहे. त्या ठिकाणी जाऊन रात्रीच्या प्रहरामध्ये आमच्या चर्चगेटजवळ जे मोठं भव्य मंदिर आहे त्या ठिकाणीसुद्धा आम्हाला शिवपिंडीला सजवायचं आहे. अशी बरीचशी कामं दुपारून करायची होती. पहाटेपासून आपण सुरुवात केली आपल्या देवघरामधील देवांना किंवा आपल्या पूजेची मांडणी करणे, त्याच्यामध्ये फराळाचं, ज्यांना फराळ हवा आहे त्यांना फराळाचं बनवणं. तर फराळ हा तीन प्रकारे केला जातो. कोणी कोणी फक्त जल वगैरे काही न घेतासुद्धा करतात, काही जण फक्त फळं वगैरे खाऊन उपवास करतात, काही काही जण फराळ पण करतात, फळंसुद्धा खातात, अशा प्रकारे उपवास करत असतात. तर ज्याची त्याची इच्छा असते आणि इच्छेनुसारच प्रत्येकजण अशा प्रकारे करत असतं. त्यानंतर आता मी दर्शनाला आलेलो आहोत. तर काही ठिकाणचं मी शूटिंग केलेलं आहे, काही ठिकाणचं करता आलं नाही. तर या ठिकाणी शिवपिंडीला अर्धनारेश्वर या प्रकारे सजवलेलं आहे. अर्ध्या भागामध्ये म्हणजे स्त्री स्वरूप आणि दुसऱ्या अर्ध भागामध्ये पुरुष स्वरूप अशा प्रकारचं आहे. तर पुरुषरूपी अर्ध भागामध्ये शिवस्वरूप शक्तीचा वास आहे आणि दुसऱ्या अर्ध भागामध्ये स्त्री स्वरूप शिवाचा वास आहे, म्हणजेच शक्तीचा वास आहे. यावरून हा संकेत आपल्याला मिळत असतो की दोन्हीही स्वरूप रूप असलेले दोन्ही एकाच पैलूचे रूप आहे आणि दोन्हीही एकमेकाशिवाय अपुरे आहेत. हे सोमवार बाजारामधील दत्त भगवानांचे मंदिर आहे. मी दर पौर्णिमेला या ठिकाणी पूजा करायला येत असते. या ठिकाणी वडाचं झाडसुद्धा खूप मोठं आहे आणि हनुमानाचं मंदिरपासून सर्व काही या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर आपल्या अंगणामध्ये, माझ्या अंगणामध्ये जी काही झाडं आहेत, शुभ झाडं, केळीचं, आवळाचं, उमराचं, शमीचं, रुईचं, बेलाचं, सगळ्या झाडांना सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये अशा प्रकारे दिवे लावलेले आहे. तर आज प्रदोष काळसुद्धा होता. तर आपल्याकडे जी काही कोणती झाडं असतील त्या झाडांची पूजाविधी करणं किंवा त्यांना दिवा लावणं, धूप लावणं. रात्र होऊन गेली आणि रात्री आम्ही दहा साडेदहा नंतर मंदिरात जाणार आहोत. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर भरपूर गर्दी होती आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांचं दर्शन झालं, मंदिर स्वच्छ धुवून घेतलं आणि शेवटी आम्ही शिवपिंडीला सजवलेलं आहे. बरेच जण म्हणायचे की आता होणं शक्य नाही, कारण भाविक येत राहतील, तुम्ही काहीच करू शकणार नाही. परंतु आपली इच्छा एवढी प्रबळ असते ना, तर ते पूर्ण आपण करतच असतो. तर माझं मी ठरवलेलं होतं की मला आज करायचंच आहे. तर बघा, वेळ लागला पण आम्ही अशा प्रकारे डेकोरेशन केलं. पूजा रात्री जवळजवळ बारा वाजता आमची या ठिकाणी आरती झाली. तर दिवेसुद्धा आम्हाला प्रज्वलित करायचे होते, ते सुद्धा आम्ही केले आणि बरोबर बारा वाजता कापूर आरती केली.
त्याच्यानंतरसुद्धा बरेच भाविक येणं बंद झालं नव्हतं आणि चालूच होतं. असं वाटत होतं की आता इथे दिवस उजाडलेला आहे. त्यावेळेस आपण एखादा संकल्प घेतो आणि संकल्प केलेली इच्छा आपली पूर्ण होते तर आपल्याला किती आनंद होत असतो. तर माझा संकल्प कोणता होता? अगदी साधा होता, फक्त शिवपिंडीला आपण सजवायचं. त्याकरता मी आदल्या दिवशीच फुलं, हार सगळं काही आणून ठेवलेलं होतं. पण इच्छा एवढी माझी प्रबळ होती की मला ते करायचंच होतं, काही झालं तरी. म्हटलं बारा वाजले तरी चालेल, आपण इथे थांबूया, त्याच्यानंतर आपण पूजाविधी करून मग घरी जाऊया. आपण म्हणतो ना देव आहे, तर खरंच आहे. त्यांनी माझी ही इच्छासुद्धा पूर्ण केलेली आहे. कारण मी बऱ्याचदा येणं होत नाही माझं आणि कंटिन्यू मी हे तीन चार दिवस आली आणि आल्यानंतर अशा प्रकारे माझ्याकडून म्हणजे थोडीफार सेवा का असेना झाली. त्याच्यानंतर मी जे काही तिथे निर्माल्य होतं, अर्पण केलेली फुलं, हारं होती, सगळे घरी घेऊन आली आणि आल्यानंतर टेरेसवर अशा प्रकारे सुकायला ठेवलेलं आहे. तर प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल, तर आता यांचं तुम्ही काय करणार? तर मी हे झाडांसाठी याचा खत म्हणून उपयोग करणार आहे. कारण बरेचसे जे सबस्क्रायबर आहे ते नवीन असतील, त्यांना माहिती नसेल, बरेचसे व्हिडिओमध्ये मी माहिती देत असते. शिवरात्री ही साजरी केलेली आहे आणि बऱ्याच वर्षानंतर मला हा अनुभव बघायला मिळाला आणि खूप आनंदाचा दिवस होता. तर तुम्हाला खरंच तुम्हालासुद्धा वाटलं असेल व्हिडिओ वगैरे बघून, तर अशा प्रकारे माझी ही पूजा. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमः शिवाय.